सोलापुरात सततच्या पावसामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील जुना पुना नाका परिसरातील मडकी वस्ती येथे रिक्षा चालवणारे सतीश शिंदे, वय चाळीस, हे आज पहाटेच्या सुमारास रिक्षासह पुराच्या पाण्यात वाहून गेले. घटनेची माहिती मिळताच तात्काळ सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, युवा नेते किरण पवार, माजी नगरसेवक अमर पुदाले आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी बचाव कार्याची पाहणी करून प्रशासनाला तातडीने मदत करण्याचे आदेश दिले आहेत.
त्याच्यावरनं तो निघालेला असताना तिथं महा महानगरपालिकेचं किंवा त्या नॅशनल हायवेने ते ब्रिज पाडले ते लक्षात न आल्यामुळे तो ब्रिजमध्ये ना वड्यामध्ये तो रिक्षा घातल्यामुळं ती रिक्षा अडकून पडले आणि तो वाहून गेला. असं काल रात्री सगळ्या तिथल्या आणि त्यांच्या घरच्यांचं म्हणणं आहे की तो वाहून गेलाय आणि त्याची तपासणी सुरू आहे. आणि हे तपासणी होत असताना ज्या ह्याच्या ही घटना घडू नये किंवा कुठलीही दुर्घटना घडू नये, जी सुरक्षिततेचा भाग होता तो न करता नॅशनल हायवेने ते पाडलं असेल तर तिथं बॅरिगेट लावायला पाहिजे आणि लोकांना तिथं जायला मनाई करायला पाहिजे दोन्ही साईडला लावून, पण ते केलं नाही. महानगरपालिकाचाही दुर्लक्ष त्याकडे झालेलं आहे. महानगरपालिका ह्या नाल्याच्या आपण बघतोय की गेल्या